Sa Re Ga Ma Pa little champ fame Kartiki Gaikwad हिला आपण सर्वच जण ओळखतो. kartiki gaikwad ही आई झाली आहे हे आपण जाणतोच. तिच्या बाळाची पहिली झलक आता समोर आली आहे. गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये कार्तिकी गायकवाडनं एका गोड बाळाला जन्म दिला होता. पुढच्या महिन्यात तिचं बाळ एका वर्षाचं होईल. रिशांक असं तिनं तिच्या बाळाचं नाव ठेवलं आहे. नुकतेच कार्तिकीने तिच्या बाळाची पहिली झलक चाहत्यांना दाखवली. खास गोष्ट म्हणजे निजबाळा हे अंगाई गीत कार्तिकीनं गायलं असून या अंगाई गीताला कौस्तुभ गायकवाडनं संगीत दिलं आहे. हे गाणं कार्तिकी, तिचा नवरा रोनित पिसे आणि तिचा मुलगा रिशांक यांच्यावर चित्रित करण्यात आलंय. याच अंगाई गीताच्या माध्यमातून तिनं तिच्या मुलाची पहिली झलक दाखवली आहे. रिशांक अगदी कार्तिकीसारखाच दिसतो अशी गोड प्रतिक्रिया तिला नेटकऱ्यांकडून मिळत आहे. कार्तिकीनं अनेक मालिका तसंच चित्रपटांसाठी गाणी गायली आहेत. तर मग तुम्हाला kartiki gaikwad आवडते का? तुम्हाला तिचं कोणतं गाणं खूप आवडतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.